नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली चौदा क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आली आहे नऊ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे दोन हजार पाचशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे एकशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे अडतीस रुपये. कटणूक.